Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर शिबिर वीरशैव कक्कय्या ढोर बहुउद्देशीय सामाजिक संस्था, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करण्यात आली आहे. तसेच मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. प्रमुख पाहुणे माननीय नरेश काका अमृतराव जलिंदर भाऊ कोकणे, जिल्हा अध्यक्ष उद्योग विधान धाराशिव, नगरसेवक लोहारा ढोर समाज युवा नेते सागर चौगुले, बहुजन रयत परिषद युवा जिल्हाध्यक्ष दादा पारदे, संतोष शिंदे, पांडुरंग नारायणकर, राजू दादा, प्राचार्य डॉक्टर कार्तिक, आघाडी नेते मिलिंद दादा रोकडे, जीवन कदम, सर्व समाज बांधव उपस्थित. आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ दोनशे लोकांनी सहभाग नोंदविला. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.